ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय, ज्यांना तुम्ही एका खुनाचे मुख्य सूत्रधार मानताय, ज्यांना तुम्ही बीडमधल्या मिर्झापूरचं हा मिर्झापूरचा डॉन मानताय, त्यांना तुम्ही रात्री गुपचूप भेटता आणि फडणवीस त्याचे समर्थन करतात. म्हणजे तुमचं हँड इन ग्लोव्ह झाला म्हणतो, मिली भगत आहे की काय या सगळ्यामध्ये? कोणाला वाचवताय? माझं तर स्पष्ट मत आहे, manoj jarange patil यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख काच्या खुनाचा त्यांनी वापर केला. मग या खून प्रकरणात भाजपचा हात आहे का? लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हे पाहावं लागेल. मग अशा प्रकारची लढाई सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात का करायला लावली नाही तुम्ही? कारण का दलित होता तो?
नाही, शक्यता नाकारता येत नाही, पण मी तुम्हाला सांगू, मला खूप वेदना झाल्या. कारण सुरेश धस जेव्हा फिरत होते, म्हणजे तेव्हा स्टेटमेंट्स करत होते, मी त्यांच्याकडे पक्ष म्हणून कधी पाहिलंच नाही. मला फक्त माणुसकीच्या त्या नात्याने ते बोलतायत असा माझा विश्वास होता त्यांच्यावर. त्याच्यामुळे मला अजूनही अपेक्षा आहे की ह्या पूर्ण बीडची असेल किंवा परभणीची घटना असेल, या दोन्हीमध्ये कुठलंही राजकारण न आणता राजकारणाचे मतभेद सगळे बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने सगळ्यांनी लढावं. आणि माझी सुरेश धसांकडून खूप अपेक्षा होती, कारण का ज्या पोट तिडकीने ते रोज चॅनलवर बोलत होते, त्याच्यामुळे मला असं वाटलं होतं की जोपर्यंत देशमुख कुटुंबाला न्याय मिळत नाही किंवा बीड मध्ये हे सगळं थांबत नाही, ते स्वस्त बसणार नाहीत, अशी माझी एक भाबडी अपेक्षा त्यांच्याकडून.
मॅनेज केलं जातंय असं वाटत नाही सुरेश धस यांना?
मला माहिती नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर बावनकुळेंनाच देता येईल, कारण का बावनकुळेजींनीच ती मीटिंग केली होती, त्याच्यामुळे ह्याचं उत्तर बावनकुळेजींनाच द्यावं लागेल. कारण का त्या चार तासाच्या मीटिंगमध्ये काय घडलं, कोणी कुणाला बोलवलं, हे हे तुमच्याचकडून मला कळलं ना, मला काहीच माहिती नाही त्याच्यात. आणि मला खूप वेदना झाल्या, मला प्रचंड अस्वस्थता झाली, कारण का उनसे ये उम्मीद नहीं.